New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गेले 8 दिवस धरण पाणलोट क्षेत्रासह सर्वत्र संततधार पाऊस सुरू आहे. त्या प्रमाणात कर्नाटकमधील अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग होत नसल्यानं कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होताना दिसत आहे. इचलकरंजी परिसरात आज पावसानं काहीशी उसंत घेतली, मात्र ढगाळ वातावरणामुळे हवेत कमालीचा गारवा जाणवत होता. पावसाचं प्रमाण कमी असलं तरी पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढच होताना दिसत आहे. पुराचं पाणी नदी नाक्यावरील स्वामी समर्थ मंदिरापर्यंत पोहोचलं असून शेकळेमळ्यातून जॅकवेलकडे जाणारा मार्ग पाण्याखाली गेला आहे. नदी नाका मार्गावरील अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या दुकानातही पाणी गेले. त्यामुळे या व्यावसायिकांनी दक्षतेचा भाग म्हणून आपलं साहित्यही हलवल्यानं नेहमी वर्दळ असणाऱ्या या मार्गावर शुकशुकाट जाणवत आहे. एकूणच पाणी पातळी वाढ होऊन सायंकाळी 66.2 फुटावर पोहोचली होती. इशारा पातळी 68 फूट तर धोका पातळी 71 फूट आहे. पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास गुरुवारी इशारा पातळीवर पाणी पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे 2005, 2019 आणि 2021च्या महापुराच्या आठवणी जाग्या होत असून अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग न वाढल्यास पुन्हा महापूर येण्याची भीतीही व्यक्त होत आहे. दरम्यान यशोदा पूल बांधकामाच्या ठिकाणी पाणी आल्यानं कर्नाटककडे जाणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गावरील ST महामंडळाच्या सर्व फेऱ्या रद्द झाल्यानं त्याचा फटका महामंडळाला बसत आहे. तर नदीपलीकडील गावातून इचलकरंजीत रोजगार, शिक्षणासाठी येणाऱ्या अब्दुललाट, कुरुंदवाड, शिरोळ आणि हुपरी, इंगळी, रुई, कबनूर मार्गे यावं लागत असल्यानं त्रास सहन करावा लागत आहे.
गेले 2 ते 3 दिवस झालं मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे इचलकरंजी पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे जवळजवळ आत्ता आजची जर पाण्याची पातळी 66.1वर आहे आणि आमची इशारा पातळी जी आहे ते 68वर आहे आणि धोका पातळी ते 71वर आहे. आता जे पहिल्या गल्लीमध्ये जे शेळके मळ्यामध्ये जे खटके गल्लीमध्ये पाणी येणार आहे त्याला अजून जवळजवळ 2 फुटाची अवधी आहे, तरी नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. तर ज्या वेळेला पाणी येईल त्यावेळेला नागरिकांना मी आवाहन करतो की आपण स्थलांतर होण्यासाठी प्रशासनानं आपली योग्य ती छावण्या व तुमची राहण्याची सोय केलेली आहे, तरी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं. त्याच पद्धतीनं आता पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे पूर पाण्यासाठी जे नागरिक येतात ते त्यांना एक आवाहन करतो की आपण पूर पाण्याला इकडे येण्यापेक्षा आपण घरी बसून चॅनलच्या माध्यमातून घरी बघू शकता आणि येऊन इथं प्रशासनाला वेठीस धरण्यापेक्षा प्रशासनाला सहकार्य करा आणि जे काय पूर पाण्यासाठी येणारं जे मज्जाव आहे आणि सेल्फी काढण्यासाठी येऊ नका आणि आपला जीव लाख मोलाचा आहे, हाच यातनं मी संदेश देतो. आणि आपण घरी बसा आणि आपण चॅनलच्या माध्यमातून सर्व बातम्या आपल्याला घरी बघायला मिळेल.